या. रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी. माझ्या चॅनलचं नाव आहे Deva Marathi Vlog आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असतील त्यांचं असं मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण जाणार आहे तुळशीच्या डावावर शेळ्या पाण्यावर घेऊन. आता चला आपण जाऊया तुळशीच्या डावावर पाण्यावर. हे बघा, इथं कोणाचा मातीचा कार्यक्रम झाला आहे, त्याच्यावर आमचे शेळ्या तुटून पडल्या त्या खायला. म्हणजे मातीचा कार्यक्रम झालेला आमच्याकडे असते. तिथं केळी वगैरे नैवेद्य ठेवलेलं असतं. ते जर वेळेला आमच्या शेळ्यांना माहिती आहे अमक्या अमक्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला खायला मिळणार आहे. माझी शेळ्या मला पाठीमागं ठेवून पळून आल्या त्या इथं खायला. का आता इथं निवदा सगळं आणलेलं असतं ना घरच्या माणसाने, जिलेबी, केळी, सफरचंद, बटर, फरसाणचे पुडे, वळ्याच्या निवद, भाकरी सगळे इथं ठेवलेलं असतं. ते आमची शेळ्या तुटून पडतात त्याच्यावर. आता इथूनच खाली जायला तुळशीच्या डॉकर रस्ता आहे. आता इथून जाणार आहे आम्ही पाण्यावर शेळ्या घालून घरी जाणार आहे. या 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 हृदय या. आता चाललोय आपण तुळशीच्या डोहावर पाण्यावर शेळ्या घेऊन. इथंच थोड्याच अंतरावर पुढं तुळशीचा डोह आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे दाखवतोय तुम्हाला, इथं पूल आहे. या पुलापासून असं नीट खाली गेलं ना की खाली तुळशीचा डोह आहे. या साईडलाच खाली तिरका तुळशीचा डोह आहे, दांडा गेला त्या साईडला तिकडे तुळशीचा डोह आहे. आणि या वाड्याच्या कोपऱ्यावर मी शेळ्या पाण्यावर घालणार आहे. इथंच पुढं पाण्यावर घालायच्या शेळ्या हे मित्रांनो. आणि इथं पाण्यावर घालून शेळ्या मग मी घरी जाणार आहे. हे बघा, आता मी वड्यावर शेळ्या पाण्यावर घेऊन चाललो इकडं. इथंच आता या डोहावर पाण्यावर घालणार आहे. छोटासा डोहा आहे, ओढा आहे छोटासा हा, वरून सुळवाडे हे कारखान्याच्या पाठीमागून तो मरळीतनं हा येणारा ओढा, मरळी गावातनं येणारा हा मोठा ओढा आहे. आणि त्याच्या आता मी पाण्यावर घालणार आहे शेळ्या इथं. आणि इथूनच ग परतीचा प्रवास चालू होणार आहे मित्रांनो आपला. हा खास म्हणजे हा तुमच्यासाठी आज व्हिडिओ बघतोय आमच्या शिवारातली तुम्हाला माहिती थोडीशी द्यासाठी बनवतोय मी हे सगळे. का तर तुम्हाला आमच्या इकडचा भाग कुणी बघितला असेल कुणी नसेल बघितला, पण हे जे बघण्यासारखं आमच्याकडे जे दृश्य आहे ना ते तुम्हाला कुठंच भेटणार नाही बघायला. असा धबधबा, असे वाहणारा मोठासा ओढा आणि त्याच्याकडे जी झाडी, या पलीकडच्या साईडला बिबट्याची मोठी रावटी असते या साईडला, तरीसुद्धा मी डेअरिंग करून शेळ्या घेऊन आलो इकडं. आता बघा माझ्या शेळ्या कशा पाणी पितात इथं, दोनच पाणी पिते ती. आणि बाकीच्या बघत वर राहते, माझ्या मंजुळा गेल्या बघा पाणी प्यायला. आणि आता ज्यांना ज्यांना ताण आहे ते जाणार खाली पाणी प्यायला सगळी. आता पाणी पितील आणि इथूनच आपला परतीचा प्रवास चालू होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो आवडला असला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो ठेव, चला रामकृष्ण हरी माऊली.